गोंदवले गावच्या योगेश सुरेश पवार याचा नरवणेतील जुन्या प्रेमसंबंधांच्या ओळखीतून घेतलेल्या उसन्या पैशानं त्याचा घात केला. संशयितांना पकडणं पोलिसांपुढे आव्हान असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी अखेर आरोपींना ताब्यात घेतलं. याबाबत पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी योगेश पवार हा गायब असल्याची नोंद दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये झाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या निरीक्षणाखाली योगेश पवार हा कुठे गायब झाला, त्याचे काही बरे वाईट झालंय का, याचा शोध घेण्यासाठी पथकं तयार करण्यात आली. पोलिसांना सुरुवातीला काही धागेदोरे सापडत नव्हते. मात्र पोलिसांनी तांत्रिक पद्धतीचा अवलंब केल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे योगेश सर्वात शेवटी माण तालुक्यातील नरवणे येथे गेल्याचं समजलं. त्यानुसार नरवणेमध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे योगेशचे नरवणेमध्ये जुने प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली. मात्र पोलिसांनी संशयितेच्या घरी जाऊन चौकशी केली असता ती तिथे आढळून आली नाही. त्यानंतर संशयित आरोपी बारामती आणि मुंबई येथे असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यापैकी प्रथमेश आणि अखिल विश्वकर्मा या दोघांना बारामतीमधून पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे केलेल्या कसून चौकशीनंतर त्यांनी लोखंडी गजाने मारून योगेशचा खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर उर्वरित संशयितांची नावं पोलिसांपुढे निष्पन्न झाली. संशयितांपैकी नरवणे गावची रोशनी माने आणि तिची आई पार्वती माने या दोघींना मुंबईतून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता या खून प्रकरणात एकूण 7 जण सामील असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ताब्यातील 4 जणांकडे पोलिसांनी केलेल्या चौकशीनंतर योगेशचा निर्घृण खून केल्यानंतर संशयित आरोपींनी योगेशला स्विफ्ट गाडीमध्ये टाकून गाडी लॉक करून गाडीसह नातेपुते परिसरात पाण्याच्या कॅनॉलमध्ये टाकून दिलं. त्यानंतर पोलिसांनी राबवलेल्या शोध मोहिमेनंतर सदर गाडी फडतरीला जाणाऱ्या रोडवरील कॅनॉलच्या ठिकाणी आढळून आली. सदर स्विफ्ट गाडी आणि योगेशचा मृतदेह क्रेनच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आला. याबाबत नातेपुते पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत योगेश पवार याचा मोठा भाऊ तेजस पवार याने दहिवडी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार 7 जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. 7 पैकी 4 जण दहिवडी पोलिसांच्या ताब्यात असून तिघांचा तपास पोलीस घेतात. या एकूण गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे करतात.
18 मार्चला माझा भाऊ, मामे भाऊ योगेश हा मिसिंग होता. त्यानंतर पोलिसांनी चक्र फिरवले तपासाचे आणि 4 दिवसानंतर त्याची डेड बॉडी नातेपुतेजवळच्या एका कॅनलमध्ये आम्हाला आढळून आली आणि खूप अशी विचित्र अवस्थेत त्याची हत्या केली होती. हातपाय बांधून त्याचं डेड बॉडी त्या गाडीमध्ये टाकली होती आणि ती गाडी पाण्यात ढकलून दिली होती. पोलिसांनी योग्य तो तपास केला आणि आरोपींना पकडले. अजून काही आरोपी फरार आहेत. पोलिसांचा त्या संदर्भात शोध चालू आहे. पण त्यातून असं निष्पन्न होतंय की जे आरोपी आहेत ते काही अल्पवयीन आरोपी आहेत आणि ॲक्च्युली ते बारामती साईडचे आहेत असं आम्हाला माहिती मिळाली. आणि असं एवढा क्रूर कर्म आणि क्रूर कार्य करूनही त्यांनी त्यांच्या घरातले, म्हणजे त्याच्या घरातले, म्हणजे त्याची बायको, त्याचे आई वडील असतील, त्यांच्या इंस्टाग्राम स्टेटसवरती 302 लवर, 307 लवर असे पोस्ट करण्यात आलेले आहेत. म्हणजे हे कुठंतरी गोष्ट एक दुर्दैवी गोष्ट आहे आणि आपला महाराष्ट्र खूप वाईट अवस्थेतून चाललेला आहे हे आम्हाला दिसून आलं. माझ्या भावाची जशी हत्या झाली, आम्हाला त्याचं खूप दुःख आहे आणि दुःख व्यक्त आम्ही करतोयच. त्याच्या आईवडिलांना खूप त्रास होतोय, पण ही गोष्ट खूप निर्दयी आहे. तुम्ही त्याच्या घरातल्यांना आम्ही आज सगळ्या जण सपोर्ट करतोय, पण मीडियानं पण त्याची एक बाजू उचलून धरली पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे ॲक्च्युली. आणि जर 307 आणि 302 काही कलम लागूनही ते आरोपी बाहेर कसे येतात हेच आम्हाला मोठा प्रश्न पडला. आणि आता तर त्यांनी 302च केलेला आहे, म्हणजे खूप निर्दयी पद्धतीने त्याची हत्या केलेली आहे. याचं पोलिसांनी भरपूर चक्र फिरवलं आणि पोलिसांनी आम्हाला खूप मदत केली आहे, पण इथून ते आरोपी बाहेर कामी पडता नाहीत, ही आमची कळकळीची विनंती आहे. एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
योगेश माझा भाऊ आहे. आता माझ्या घरातल्यांना खूप दुःख झालं आहे. फक्त आता एवढंच की माझी मागणी आहे की माझ्या घरातल्याला व माझ्या भावाला न्याय मिळावा. हेच फक्त सगळ्यांच्याकडून माझी हात जोडून प्रार्थना आहे पोलीस स्टेशनला आणि सर्व न्यायव्यवस्थेला.
या क्षणाला जेव्हा आपण बघतोय की आरोपी जे आहेत, आरोपींचे जे व्हॉट्सअप स्टेटस आहेत, इंस्टाग्राम स्टेटस आहेत, ज्या प्रकारे उत्सव मनवला जातोय, मारल्यानंतर त्यांना त्यांच्या घरातल्या मेंबर्सकडनं सांगितलं जात आहे की मिस you आणि त्यानंतर 302, welcome to 302 307 club. ही जी घटना आहे ही खूपच खूपच क्लेशदायक आहे. म्हणजे बीड पॅटर्न हा सगळीकडे राबवला जातोय का काय आणि महाराष्ट्राचा बिहार होतोय का काय, हे आपण आपण सगळ्यांनी आत्मचिंतन करण्याची खरंच गरज आहे. आणि ह्या सगळ्या घटनेसाठी एक पर्टिक्युलर वर्ग जबाबदार नाही आहे, तर आपण सगळे जबाबदार आहे. पोलिसांनी त्यांचं काम केलं. दहिवडी पोलिसांचं मी आभार मानतो. खूप वेगाने चक्र फिरवली, सगळ्या गोष्टी केल्या. त्यांना माझी अजून एक विनंती असणार आहे की ह्या घटनेला सपोर्ट करणारे हे जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत, हे खुनी आहेत, ह्या खुनींचा त्यांच्यावरती 302 307 कलम टाकल्यानंतर जो उत्सव साजरा केला जातोय त्यामध्ये या लोकांवरती या अगोदर पण गुन्हे आहेत.
या अगोदर पण गुन्हे आहेत.
त्यामधला एक अल्पवयीन आरोपी आहे. अल्पवयीन असतानाच त्याच्यावरती ऑलरेडी 307च्या आणि अजून कलम आहेत आणि त्यांनी आता 302 केल्यानंतर एकदम उत्सव करतायत. ह्या अल्पवयीन आरोपींना तुम्ही अल्पवयीन कसं म्हणू शकता? त्यांना बाल सुधार केंद्रामध्ये कसं टाकू शकता? कारण की कायद्याचा दुरुपयोग करून कायद्यामध्ये जे सॉफ्ट कलम आहेत अल्पवयीनसाठीचा, त्याचा उपयोग करून जर एक गंभीर गुन्हे करणार असेल तर कायद्याने, सरकारने त्या कायद्याला बदलणं आणि त्या कायद्यामधल्या ज्या त्रुटी आहेत ते काढणं खरंच महत्त्वाचं आहे. 17-18 वर्षाचा आरोपी जर 2-2 3-3 मर्डर करत असेल तर त्या 17 वर्षाच्या आरोपीला तुम्ही बालसुधारगृहात कसं काय टाकू शकता? कारण की तो 18 वर्षी पण तेच करणार, 20व्या वर्षी पण तेच करणार. ह्या घटनेमधली जी मेन सूत्रधार महिला आहे तिने ऑलरेडी तिच्यावरती 302चा गुन्हा दाखल आहे. त्यामधनं ती जामिनावरती बाहेर आल्यानंतर सगळे सिस्टीमचे लूप होल कळलेले असणार, त्यामुळेच दुसऱ्या गुन्ह्यासाठी निर्डावलेले आहेत. ह्या गुन्ह्याला फक्त एक प्रेम प्रकरण किंवा पैशाची देवाणघेवाण, हे अँगल न बघता माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की ही जी मानसिकता डेव्हलप होत चाललेली आहे की खून करा आणि हिरो बना, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. एवढंच एक भारताचा नागरिक म्हणून माझी मीडियाला विनंती आहे. पोलिसांनी त्यांचं काम केलेलं आहे. फक्त ह्या घटना सेलिब्रेट करणारे जे बाकीचे लोक आहेत त्यांना पोलिसांनी चाप बसावं, एवढीच माझी विनंती आहे.
क्रूरपणे आता तुम्ही मीडिया चौथा स्तंभ म्हणतो क्रूर. आम्ही बघितल्यानंतर अक्षरशः ज्या पद्धतीनं हा खून झाला, ज्या पद्धतीने हे घटना ह्यांनी केली, तर ह्यांच्या ह्यांच्या घटनेला आणि ह्यांच्या करण्याला कुठून ताकद मिळते आणि ह्यांना कुठून ताकद येते आणि समाज कुठल्या दिशेला चाललाय हे आम्हाला कळायला तयार नाही. जिथं अगदी त्या जागेत कुत्रं फिरकणार नाही अशा जागेत तिथं ही घटना घडवून ती घटना गाडीत घालून त्यांनी जे 40-50 किलोमीटर नेलं ते डोंगरा डोंगराच्या बाजूनं, कुठंही गाडी कुणाला दिसू नये अशी. ज्या ठिकाणी त्यांनी ती बॉडी आणि गाडी ते गायब करण्याच्या दृष्टीने जे पाण्यात टाकलं तिथं 25-30 फूट पाणी, ती गाडीसुद्धा काढाय येऊ नये, बॉडी काढाय येऊ नये, अशा पद्धतीनं जे करणाराला आणि त्यांच्या नियोजित कटाला हे पोलीस डिपार्टमेंट आणि हे जे तुमचा मीडियाचा स्तंभ आहे त्यांनी हे सगळं उचललं पाहिजे. समाज काय करणार? ज्यांच्यावर ही घटना घडते, ज्यांच्यावर ही वेळ येते, हे लोक रडत बसतात. हे लोक रडत बसतात, त्यांच्याकडे काय पर्याय नसतो आणि हे सगळं अशाच पद्धतीनं निघून जाते. जागोजागी ह्या घटना अशा घडतात. दिल्लीला झाली, हे बीडला चाललंय, हे आता सुद्धा इतकं वाईट प्रसंग आहे हा माण तालुक्यातला आणि सातारा जिल्ह्यातला. हे मीडियानं आणि लोकांनी, समाजाने हे सगळं उचललं पाहिजे आणि समाजात हे असं पुन्हा होता कामा नये आणि पुन्हा करणाऱ्याला हे हद्दपार केलं पाहिजे ह्या विचारापासून आणि समाजाला जागृत केलं पाहिजे समाजानं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.